नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आमदार प्रशांत परिचारक यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत विधानपरिषदेचं कामकाज चालू देणार नाही, विरोधकांसह शिवसेनेचाही आग्रह. म्हैसाळ इथल्या स्त्री भ्रूण हत्या प्रकरणाची पाळंमुळं कर्नाटकमध्येही, म्हैसाळ गावाला भेट दिल्यानंतर सभागृहात निवेदन करणार, आरोग्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. राज्यातल्या जलयुक्त शिवार योजनेचं त्रयस्थ संस्थेमार्फत लेखापरीक्षण करणार, जलसंधारण मंत्री राम शिंदे यांची विधानसभेत माहिती. म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणातला मुख्य आरोपी खिद्रापुरेला बेळगावातून अटक, 17 मार्चपर्यंत पोलीस कोठडी. नक्षली चळवळीला पाठिंबा देणाऱ्या प्राध्यापक GN साईबाबासह 5 जणांना गडचिरोली सत्र न्यायालयानं ठोठावली आजन्म कारावासाची शिक्षा. राज्यात दहावीची परीक्षा सुरू, कॉपीला आळा घालण्यासाठी भरारी पथकं तैनात. आणि बंगळुरू इथं रंगतदार ठरलेल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं मिळवला 75 धावांनी विजय. आता सविस्तर वृत्त. निवडणूक प्रचारात सैनिकांच्या पत्नीबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी आमदार प्रशांत परिचारक यांना तातडीनं निलंबित करावं ही मागणी करत विधान परिषदेत आज विरोधकांसह शिवसेनाही आक्रमक झाली. सदनाच्या भावना लक्षात घेऊन सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. त्यापूर्वी सकाळी कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी स्थगन प्रस्ताव मांडला. परिचारक यांच्या निलंबनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत सभागृह चालू देणार नाही अशी भूमिका त्यांनी मांडली. काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनीही प्रस्तावाला समर्थन दिलं. सरकारकडून यासंदर्भात स्वतःहून गुन्हा दाखल करण्यात यायला हवा होता असं सांगून परिचारक यांचं सदस्यत्व रद्द करण्याची मागणी शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी लावून धरली. परिचारक यांचं वक्तव्य निंदनीय आहे, त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही असं सांगून सभापती आणि मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षाच्या गटनेत्यांची बैठक घेऊन निर्णय घ्यावा असं आवाहन सभागृह नेते आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. सभापतींनी याविषयी चिंता व्यक्त करत मुख्यमंत्री आज वेळ देऊ शकत नाहीत, त्यामुळे आजच्या बैठकीबद्दल अनिश्चितता असल्यानं कामकाज तहकूब केल्याचं सांगितलं. सांगलीतल्या म्हैसाळ इथं अवैध गर्भपात केंद्र चालवून होणारी अनेक स्त्रीभ्रूण हत्या प्रकरणं उघडकीस आली आहेत. आज विधानसभेत विरोधी पक्षांनी हा मुद्दा उपस्थित केला. जन्मदराबाबत शासनानं अनेक कार्यक्रम हाती घेतले, मात्र प्रत्यक्षात याबाबत शासनाला अपयश आलं असल्याचा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात केला.
घेणार आहेत का? महिला बाल कल्याण मंत्री जबाबदारी घेणार आहेत का? राज्याचे गृहमंत्री जबाबदारी घेणार आहेत का? ही जबाबदारी स्वीकारून ते राजीनामा द्यावाच ना अध्यक्ष महोदय. जर या खाते चालवण्यामध्ये जर इथे सक्षम राहिले नाही तर राज्यामध्ये असेच मृत्यू जर ओढत राहिले अध्यक्ष महोदय, तर मग मुलीचा जन्म स्वागत करा हे फक्त पोस्टरवर आपण पाहतो अध्यक्ष महोदय, प्रत्यक्ष कृती करण्यामध्ये या शासनाचा अपयश आलेला अध्यक्ष महोदय, ही आमची मागणी आहे.
या घटनेची नैतिक जबाबदारी आरोग्यमंत्री आणि गृहमंत्र्यांची असल्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी केली.
आणि अशा घटना होत आहेत अध्यक्ष महोदय, म्हणून आमची मागणी आहे की हा अतिशय गंभीर प्रश्न, सामाजिक प्रश्न आहे आणि म्हणून या संबंधात जे डॉक्टर आहेत त्यांना ताबडतोब अटक करण्याचं काम सरकारने अजून केलेलं नाही. एकाच डॉक्टरला अटक केलेली आहे. राज्याच्या आरोग्यमंत्र्यांचं, गृहमंत्र्यांची नैतिक जबाबदारी आहे, त्यांनी खरं म्हणजे राजीनामा दिला पाहिजे. आपल्या राज्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना होत आहेत आणि या बाबतीत राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री जबाबदार असताना, महिला बालकल्याण विभागाचे मंत्री जबाबदार असताना या तिघांच्या अध्यक्ष महोदय कृतीतून कोणतंही काम याच्यातनं या गोष्टी थांबतील असं दिसत नाही आणि म्हणून आमची मागणी याची चर्चा सभागृहात व्हावी.
याबाबत विरोधकांना उत्तर देताना शासन या प्रकरणाची गंभीर दखल घेत असून सर्व गुन्हेगारांना कठोर शिक्षा करण्यात येईल असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं.
शासन याची गंभीर दखलही घेत आहे. या संदर्भात शासनाच्या वतीने निवेदनही करण्यात येईल आणि अशा सर्व गुन्हे करणाऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा करण्याच्या दृष्टिकोनातून शासन लक्ष देईल, हे मात्र शासनाची भूमिका आहे.
सांगलीतल्या म्हैसाळ इथं उघडकीला आलेल्या स्त्रीभ्रूण हत्येप्रकरणात अनेक नामवंत डॉक्टर सहभागी असून शेजारच्या कर्नाटक राज्यात त्याची पाळंमुळं गेल्याची माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी सभागृहाला दिली. मुख्य आरोपी अटकेत असला तरी अजून बराच तपास बाकी आहे. उद्या तिथे भेट दिल्यानंतर सभागृहात सविस्तर निवेदन करू असं डॉक्टर सावंत यांनी सांगितलं. विरोधी सदस्यांनी या विषयावर दिलेला स्थगन प्रस्ताव अध्यक्षांनी नाकारल्यानंतर ते बोलत होते.
पासून सुरू आहे. 2009 सालापासून सतत अशा प्रकारचे गर्भपाताचे प्रसंग या हॉस्पिटलमध्ये होत होते आणि 2013, 2014, 2015 आणि आता पण झालेले आहेत. याच्या बाबतीमध्ये पोलीस तपास होत आहे. एका डॉक्टरला अटक झाली आहे, जो मुख्य डॉक्टर आहे त्याला अटक झाली आहे, त्याच्या पत्नीला अजून अटक झालेली नाहीये. तपासाची दिशा ठरलेली आहे, तपास होत आहे. त्यामुळे माझी अशी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की एकदा तपास पूर्ण होऊ देत. मी उद्या सकाळी त्या जागी भेट देणार आहे. ही भेट झाल्यानंतर आपल्याला मी जे काही निवेदन आहे ते अतिशय समग्रपणे करू इच्छितो. मला कोणालाही पाठीशी घालायचं नाहीये.
राज्यात सुरू असलेल्या जलयुक्त शिवार योजनेचं लेखापरीक्षण त्रयस्थ संस्थेमार्फत केलं जाईल. आतापर्यंत या योजनेसाठी सुमारे 4000 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत, अशी माहिती जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी दिली. या विषयावर सत्तारूढ सदस्यांनी उपस्थित केलेल्या नियम 293 अन्वयेच्या चर्चेला ते उत्तर देत होते. या योजनेत केवळ कंत्राटदाराचाच फायदा झाला असून त्यातील असंख्य चुका सुधारल्याशिवाय ती यशस्वी होऊ शकत नाही, अशी टीका चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. या योजनेचं नाव बदलून झोलयुक्त शिवार असं करावं, अशी उपरोधिक टीकाही त्यांनी केली. या योजनेत अनेक तांत्रिक चुका, अवास्तव खर्च, सुमार दर्जाची कामं झाल्याची बोचरी टीका राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात केली. या योजनेनंतरही अनेक ठिकाणी तीव्र पाणी टंचाई जाणवते आहे, त्या ठिकाणी टँकर त्वरित सुरू करावेत, अशी मागणी पाटील यांनी केली. या चर्चेआधी उत्तरे वेळेवर न आल्यानं आजच्या कार्यक्रम पत्रिकेतील तिन्ही लक्षवेधी सूचना अध्यक्षांनी पुढे ढकलल्या. याच्या निषेधार्थ विरोधकांनी सभात्याग केला. प्रत्येक जिल्ह्यात एक कृषी विद्यालय उभारून शेतकऱ्यांना कृषी प्रशिक्षण दिलं जाईल, अशी माहिती कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी दिली. नाफेडमार्फत तूर खरेदी सुरू ठेवून शेतकऱ्यांना दिलासा देऊ, असं ते म्हणाले. मुंबई शहर आणि उपनगरातल्या जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाच्या वेळी अतिरिक्त चटई क्षेत्राचा वापर करूनही नियमानुसार म्हाडाला द्यायच्या सदनिका न दिल्याप्रकरणी जबाबदार असणाऱ्या विकासकांची विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्याची घोषणा गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी आज विधानसभेत दिली. मुंबई रस्ते दुरुस्ती प्रकरणी आयुक्तांची चौकशी सुरू असून त्यावर कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती नगरविकास राज्यमंत्री डॉ. रणजित पाटील यांनी याबाबतच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. भाजपा सदस्यांनी विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्याचा आग्रह धरला. त्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी जोरदार पाठिंबा दिल्यानं सभागृहात काही काळ गदारोळ झाला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी मुंबईतल्या महापौर बंगल्याची जागा नाममात्र भाडेपट्ट्यानं देण्यासंबंधी महापालिका अधिनियमात बदल करायला आज विधानसभेनं एकमतानं मंजुरी दिली. कांद्याला आणि तूर डाळीला हमीभाव मिळावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं विधानभवनाच्या प्रवेशद्वाराबाहेर आंदोलन केलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रवेशद्वारावर कांद्याबरोबरच तूर फेकली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी हेही या आंदोलनात सहभागी झाले होते. सरकारविरोधात घोषणाबाजी करणाऱ्या शेट्टींसह अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तूर खरेदी संदर्भात कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी सरकारची भूमिका प्रसारमाध्यमांकडे स्पष्ट केली.
आता प्रायव्हेट खाजगी गोडाऊन सुद्धा घेण्याचा आदेश दिलेले आहेत आणि निश्चितपणानं या राज्यातल्या शेतकऱ्यासाठी किती तिजोरीतला पैसा द्यावा लागला तरी सरकार मागं पुढे पाहणार.
सैनिक पत्नी आणि त्यांच्या कुटुंबियांविषयी आमदार प्रशांत परिचारक यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याच्या मागणीसाठी विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यासह विरोधकांनी विधानभवन परिसरात घोषणाबाजी केली.
सैनिकों के और उनके परिवार के बारे में कहा था, उसके खिलाफ हमने विधान परिषद में आज मांग रखी है कि उस विधायक का विधायक पद पूरी तरह से निकाल देना चाहिए, उसका सदस्यत्व रद्द करना चाहिए और हम इस मांग पे पूरी तरह से कायम है। जब तक उसका सदस्यत्व रद्द नहीं होता तब तक हम विधान परिषद का कामकाज चालू नहीं होने देंगे।
सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ इथं उघडकीस आलेल्या अवैध गर्भपात प्रकरणातला प्रमुख आरोपी डॉ खिद्रापुरे याला सांगली पोलिसांनी आज सकाळी बेळगाव इथं अटक केली. म्हैसाळ इथल्या भारती रुग्णालयावर पोलिसांनी छापा टाकल्यानंतर खिद्रापुरे 3 दिवसांपूर्वी आपल्या कुटुंबासह फरार झाला होता. पोलीस उपअधीक्षक धीरज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज ग्रामीण पोलिसांच्या पथकानं आज खिद्रापुरे याला बेळगावातून अटक केली. या रॅकेटमध्ये खिद्रापुरे याच्यासोबत आणखी 5 डॉक्टर आणि त्याचे 3 दलाल कार्यरत होते असं तपासात निष्पन्न झालं असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. भारती रुग्णालयात सुरू असलेलं अवैध गर्भपात केंद्र गेल्या 8 वर्षांपासून चालवण्यात येत होतं असंही पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. म्हैसाळमधली घटना गंभीर आणि संतापजनक असून या प्रकरणातल्या सर्व दोषींवर कारवाई होणार असं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा डॉ. विजया रहाटकर यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्यात तालुका स्तरावर पथकं तयार करण्यात येत असून त्यात आरोग्य विभागाबरोबरच पोलीस आणि महसूल विभागातले अधिकारी असतील असंही त्यांनी सांगितलं. यंत्रणा अधिक सक्षम करणं गरजेचं असल्याचंही त्या म्हणाल्या. यापूर्वी घातलेल्या छाप्यांमध्ये चौकशी करूनही ज्यांनी कारवाई केली नाही त्या आरोग्य अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश रहाटकर यांनी दिले आहेत. देशविघातक कृत्य बंदी असलेल्या संघटनांचा सदस्य आणि प्रचार केल्याबद्दल दिल्ली विद्यापीठाचा प्राध्यापक GN साईबाबासह 5 जणांना गडचिरोली सत्र न्यायालयानं दोषी ठरवत आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. साईबाबासह हेम मिश्रा, प्रशांत राही, विजय तिर्की, महेश तिर्की आणि पांडू नरोटे अशी या 5 जणांची नावं आहेत. साईबाबा आणि इतर 4 जणांना आजन्म कारावास तर एका आरोपीला 10 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा न्यायालयानं ठोठावली आहे. 2013मध्ये गडचिरोली पोलिसांनी साईबाबाला अटक केली होती. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र अर्थात 10वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. यंदा या परीक्षेला राज्यातल्या 21,686 शाळांमधून 17,66,098 विद्यार्थी बसले आहेत. यासाठी 4,728 परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. परीक्षा काळात गैरव्यवहार रोखण्यासाठी 250 भरारी पथकं नेमण्यात आली असून 12वीच्या पेपरफुटीच्या पार्श्वभूमीवर परीक्षा केंद्रांवर चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे.
गुजरातमधलं दहेज इथलं पेट्रोकेमिकल संकुल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज राष्ट्राला अर्पण केलं. 27,000 कोटी रुपये गुंतवणुकीच्या या प्रकल्पात पॉलिमर उत्पादनासाठी जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध असतील. पेट्रोकेमिकल क्षेत्राची वेगानं प्रगती होत असून यामध्ये रोजगार निर्मितीची मोठी क्षमता आहे. पॉलिमर उत्पादनांच्या वाढत्या उपयोगामुळे लाकडासारख्या पारंपरिक उत्पादनांचा वापर कमी होऊन त्यामुळे नैसर्गिक साधनसंपत्तीचं जतन व्हायला मदत होणार आहे, असं पंतप्रधान म्हणाले. पर्यावरणाशी कोणतीही तडजोड स्वीकारली जाणार नाही यावर त्यांनी भर दिला. नर्मदा नदीवर बांधण्यात आलेल्या देशातल्या आणि मुंबई दिल्ली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8ला जोडणाऱ्या लांबच लांब केबल पुलाचं पंतप्रधानांनी भरूच इथं उद्घाटन केलं. सागरमाला प्रकल्पामुळे 8 लाख कोटींची गुंतवणूक अपेक्षित असल्याचं पंतप्रधान म्हणाले. मुंबईत कुलाबा वांद्रे सिप्झ मेट्रो कॉरिडॉर प्रकल्पासाठी वडाळा कास्टिंग यार्ड इथं आज पहिल्या अस्तर रिगचं कास्टिंग करण्यात आलं. मुंबईतल्या पहिल्या भुयारी मेट्रो कॉरिडॉर प्रकल्पाच्या अंमलबजावणीतला हा महत्त्वाचा टप्पा आहे. मुंबईत बोगदे तयार करणं हे मोठं आव्हान असलं तरी आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं MMRC ते निश्चितचपणे पूर्ण करून दाखवेल असा विश्वास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी व्यक्त केला. कामाच्या वेळी मुंबईकरांना कमीत कमी त्रास आणि गैरसोय सहन करावी लागेल अशी खबरदारी घेण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. मेट्रो 3च्या 33.5 किलोमीटर लांबीच्या मार्गासाठी जवळपास 40,000 अस्तर रिंगची गरज पडणार असून 6 कास्टिंग यार्डमध्ये त्या तयार केल्या जाणार आहेत. एखाद्या रुग्णाला पुन्हा कर्करोग होण्याचं निदान आणि त्यावरची देखरेख यासाठी ऑन्कोट्रॅक नावाच्या द्रवरूप बायोप्सी रक्त चाचणीची सुविधा आजपासून मुंबईच्या टाटा मेमोरियल रुग्णालयात सुरू करण्यात आली. या चाचणीमुळे विविध प्रकारच्या कर्करोगाचं निदान, त्यामागची जनुकीय कारणं आणि उपचार पद्धतीमध्ये भारतात क्रांती घडून येईल असा विश्वास टाटा रुग्णालयातले कर्करोग तज्ज्ञ डॉ. कुमार प्रभाष यांनी व्यक्त केला.
टाटा हॉस्पिटल में हम लोग लंग कैंसर में ये कुछ दिनों से ये कर रहे हैं उस पेशेंट्स में जिसमें कि बायोप्सी पॉसिबल नहीं होती है, ये लंग कैंसर के पेशेंट्स के लिए। तो उनकी जो बेस लाइन में जब आते हैं, जब उनकी बायोप्सी पॉसिबल नहीं होती है, तब उस पेशेंट्स में हम ब्लड टेस्ट में ये EGFR mutation testing है वो करते हैं। ये कैंसर को डिटेक्ट करने के लिए नहीं है, ये कैंसर डिटेक्ट होने के बाद उनकी ट्रीटमेंट को डिसीजन लेने के लिए होती है, जिससे कि अगर हमें एक जेनेटिक्स टेस्ट पता चले तो कौन स्पेसिफिक ट्रीटमेंट हो वो की जा सके।
बंगळुरू इथं ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या रंगतदार ठरलेल्या क्रिकेट कसोटीत विजयश्री खेचून आणत भारतानं पुण्याच्या पराभवाचा वचपा काढला. या विजयामुळे भारतानं मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली. विजयासाठी केवळ 188 धावांचं लक्ष्य घेऊन उतरलेला ऑस्ट्रेलियाचा संघ हे आव्हान पार करेल अशी अटकळ बांधण्यात येत होती. मात्र अश्विननं 6 गडी बाद करत भारताचा विजय सहज साध्य केला. दुसऱ्या डावात शेवटचे 4 गडी केवळ 11 धावात बाद करत भारतानं 75 धावांनी विजय मिळवला. त्याआधीही ठराविक अंतरानं ऑस्ट्रेलियाचे गडी बाद होत राहिले, तर शेवटचे 4 गडी केवळ 11 धावात तर संपूर्ण संघाला 112 धावात गुंडाळत भारतानं सामना खिशात घातला. उमेश यादवनं 2 तर ईशांत शर्मा आणि जाडेजानं प्रत्येकी एक एक गडी बाद केला. 90 आणि 51 धावा करणारा KL Rahul सामनावीर ठरला. हवामान. येत्या 2 दिवसात विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 18, नागपूर 33 आणि 18, पुणे 34 आणि 12, औरंगाबाद 34 आणि 17, नाशिक 33 आणि 14, कोल्हापूर 34 आणि 17, रत्नागिरी 32 आणि 18, सोलापूर 38 आणि 19, अमरावती 34 आणि 18. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आमदार प्रशांत परिचारक यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत विधान परिषदेचं कामकाज चालू देणार नाही, विरोधकांसह शिवसेनेचाही आग्रह. म्हैसाळ इथल्या स्त्रीभ्रूण हत्या प्रकरणाची पाळंमुळं कर्नाटकमध्येही. म्हैसाळ गावाला भेट दिल्यानंतर सभागृहात निवेदन करणार, आरोग्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती. राज्यातल्या जलयुक्त शिवार योजनेचं त्रयस्थ संस्थेमार्फत लेखापरीक्षण करणार, जलसंधारण मंत्री राम शिंदे यांची विधानसभेत माहिती. म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणातला मुख्य आरोपी खिद्रापुरेला बेळगावातून अटक, 17 मार्चपर्यंत पोलीस कोठडी. नक्षली चळवळीला पाठिंबा देणाऱ्या प्राध्यापक GN साईबाबासह 5 जणांना गडचिरोली सत्र न्यायालयानं ठोठावली आजन्म कारावासाची शिक्षा. राज्यात 10वीची परीक्षा सुरू, कॉपीला आळा घालण्यासाठी भरारी पथकं तैनात. आणि बंगळुरू इथं रंगतदार ठरलेल्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतानं मिळवला 75 धावांनी विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.